छबी जरा छबी मी तोरी आता उभी.
काहीतरी आले का मुक्कामी येतात, कमीत कमी संध्याकाळी जर गेले तर मला रातचा टाइम भेटेल. तू आज्याला काही काम होतं का नाही? हा, एवढं मोठं प्रोडक्शन काढून ठेवलंय.
लय मोठं गणगोते बा.
या बायकोनी फार वैताग आणलाय भाऊ. म्हणलं चला जवळची जवळ सासरवाडी बरी, तरी आई म्हणत होती एवढ्या जवळ नको, एवढ्या जवळ नको. मी म्हणलं जा बरं आहे आपलं जायला जवळची जवळ. मला सासरवाडीकडे जायचं तर तिकडल्याच इकडे येतात. आत्ता काल येऊन गेल्या आता मावस बहिणी तिच्या, त्याच्या आधी मामाच्या पोरी कोण कायमच कुणी ना कुणी कुणी ना कुणी आहेच. यांना काही दुसरे पाहुणे आहेत का नाही? आणि माझ्याकडचं जर कोणी आलं का त्याला चहा नाही विचारित का पाणी नाही विचारित. खायला मी तर फार वैतागलोय बा. आता काय तोंड जोडायला माणूस नाही मला, एवढा मी वैतागलोय बा. काय करावा काय नाही.
काय हो, काय बडबड चालू आहे?
आ बडबड होय, बडबड काय नाही, असंच विचार करीत होतो इकडला तिकडला.
हा, कशाचा विचार?
तर कशाचा करीत होतो मग काय ध्यानात नाही राहिलं.
बरं जाऊ दे, ते जाऊ द्या.
हा, कुठं
ते माझी आई येणार आहे आज घरी आपल्या.
येणार आहे लगेच?
हा येणार आहे. हा लगेच येणार आहे, आता थोड्या वेळात येणार आहे. आणि भाऊ पण येणार आहे.
कालच तो पण येणार आहे का?
हा, निकिता पण येणार आहे, तुमची मेहुणी लाडाची.
ती पण येणार आहे का?
हा.
आज कोणी शिल्लक राहिलंय का?
नाही नाही आता.
असलं तर सांग त्यांना बी. काल गेल्या तुझ्या मावस बहिणी, परवा दिवशी गेल्या तुझ्या मामाच्या पोरी.
हा हा,
तुम्हाला असं किती मोठं कुटुंब आहे रे. तुझ्या आज्याला काही काम होतं का नाही?
लय मोठं गणगोते बा.
एवढं मोठं प्रोडक्शन काढून ठेवलंय आणि सगळं माझ्याकडे सोडून दिलंय. वैतागलोय मी.
काय
काय नाही, असंच बोललो मी सहज.
कसं बोलले असंच?
काय वेगळं बोललो का?
काय बोलू राहिले कळतंय तुम्हाला?
काय नाही म्हणलं कधी येणार रे बा तुझी आई, भाव, बहीण?
हा आता येते ना, येते ना.
मी काय म्हणतो तुला, तुला चुलते किती होते?
हा 5.
5.
हा आजोबा एकच.
आजोबा? हा का?
हा
एवढी मोठी फॅक्टरी, काहीच काम नव्हतं का तुम्हाला? जमीन बिमीन काय नव्हतं का?
आहे ना, लय मोठे.
मग तुला आजोबाला एवढाच उद्योग होता का?
कसला
नाही नाही, हे असला कंपनीचा एवढं प्रोडक्शन काढायचं.
असलं?
मी काय म्हणतोय, किती?
हा
6 जण,
5 जण पोरं.
5.
हा
आणि पोरी किती होत्या?
7.
7.
हा
7 आणि 5 12, एक डझन.
हा हा
आज कंपनी बंद आहे का चालू आहे?
आता असते का म्हातारपण?
आज दमच खाल्ला नाही का?
नाही.
झोपत होता का नाही?
अहो काय बोलताय तुम्ही, आता झोपत असेल ना तो.
अरे 12 12 कुठं असेल का? 1 2 3 ठीक आहे ना.
अहो पहिले लेकरं होत होते तेवढे,
हा एवढे तुला कायमच म्हणतोय मी, ते 6चे त्यांना पोरं किती येत?
मग 12.
बरेच आहे, आता मोजावं लागते सगळ्याला, पाच सहा पाच सहा आहेत.
हा, अरे हाय तर कायमच येते, कायमच.
हा.
एक दिवस घर खाली नाही भाऊ. आज हे गेला, उद्या ते येतंय, उद्या हे गेला. अरे
अहो बहीण आहे मी त्यांची.
तू एवढी एकच, अरे एवढं मोठं खांडण तूच आवडते का त्यांना?
आ? नात आहे आजीची, नात लाडकी.
अरे तुझ्या आजोबाला 12 झाले. हा, मला कमीत कमी एखादं तरी होऊन देवा ना.
होईल ना मग.
कधी? अरे दररोजच येते जाते, दररोजच येते जाते, टाइम आहे का?
आव, कोण कोण येतं जात?
हा, तुझ्या माहेर का कोण येते जाते?
अहो ते येते, हाय जवळ म्हणून येते, लांब असतं तर कशाला आले असते?
अरे पण काहीतरी आहे ना जीवाची, काहीतरी आले का मुक्कामीच येते. कमीत कमी संध्याकाळी जर गेले तर मला रातचा टाइम भेटल.
अहो आताच लग्न झालंय आपलं आणखी.
आताच 4 वर्ष झालेत.
हा, मला आहे ना, मला आणखी 5 वर्ष काही नकोय.
नको
हा, 5 वर्ष आणखी
का बरं?
नको. ते कुठं लेकरन बाळण कोण नाही का?
हा होय. हा, त्यांना पाहुणचार करायला कोण नाही ना, आहे ना.
हा हा, तेच ना मग.
मी असाच राहतो.
कधी?
तो आज्याला चुलत्याला आज कोण असते त्यांना म्हणा आज पोरं होत्या तुम्हाला, आज का आमच्याकडे पाठवून द्या, आम्ही आहे सांभाळायला.
अहो तुम्ही काय बोलू राहिले? आता होते का पोरं?
आता इथं आपल्याला व्हायना आणि त्यांचा काय भरोसा आहे आता? मला तर भरोसाच उडालाय, डाऊटच आलाय तुमच्या तिकडला जरा.
कसला डाऊट?
अरे हेच तुला आत्याला पोरं किती, तुला चुलत्याला पोरं किती, हेच हिसाब करीत बसावं लागत.
बरं जाऊ दे त्यांचं काय करायचं तुम्हाला. ऐका ना, आई आली ना, आई येणार आहे, आई भाऊ ते आई आली ना, मग त्यांना ते घेऊन या.
अगं निशा आली मी.
अहो का आईचं नाव घेतलं तर आई आली.
सासूबाई 100 वर्ष आयुष्य आहे. अयो लय दिवसात आहे ना.
कसं आहे तू? हा, मग भेटणार आहे ना माझ्या लेकरासाठी आले.
हा, पूर्ण 8 दिवस तरी झाले का?
आई आहे माझी.
माझ्या लेकरू, मग मी कधी येईन भेटायला माझ्या लेकराला?
हा, दुसरे आज तुम्हाला पाहुणे नाही का भेटायला?
आता येऊ राहिले ते, निकिता ते येऊ
दमली का ग?
नाही नाही, तुम्हाला दुसरीकडे जायला दुसरे पाहुणे नाही का सासूबाई?
राहिले.
त्यांच्याकडे कधी मध्ये जात जाणार.
लेकीचा दरवाजा आहे जावई आई बापाला कधी खुला असतो.
हा हा का?
हा
नाही नाही, रात्री आम्ही लावून घेतो 11च्या नंतर झोपल्यावर.
बघ बाई निशा,
चोर चोर बीर येतात ना.
शांत बसा ना, ऐका.
काय म्हणली?
मटण आणा जाऊन.
मटन
हा.
निशा
किती आणू?
किती? 2 किलो.
मला हा मला आवडत, तुला माहिती आहे ना ग.
2 किलो आणा.
1 2 3 तिघच जण आहेत आपण.
नाही, हा निकिता येणार आहे, भाऊ येणार आहे.
निकिता पण यायची ना, भाऊ येणार आहे निकिता.
हा,
हा काय येऊ राहिली निकिता.
हा निकिता नाही आली अजून? येऊ राहिली का?
हा येऊ राहिली, कॉलेजला गेली होती, येऊ राहिली निकिता.
हा, कॉलेजला गेली होती का? कॉलेजला गेली होती, येणार आहे ते.
3 2 किलो पुरण का?
आणतायत का?
आणतो ना.
जा निघा, बोलू द्या आम्हाला.
पैसे पिशवी
हा देते मी पैसे, पिशवी देते मी. पैसे नाहीत का तुमच्याकडे काही?
काय खिशात?
हा
तुझ्याकडे दिले नाही का 2 दिवसाचे पैसे? सकाळी दिलेले आठवतात ना?
परत जाऊ दे, देते बाई. हो का, हे घ्या 1000 रुपये. हा, आणि ती पिशवी घ्या तिथलची.
माझ्याच कामाचे पैसे मला दिले का? 2 दिवस मला माणसं नाही, मीच जातोय ना.
मग कामाला कोण जात? मी जाते का? आणि जा मग, आणि ती पिशवी घ्या आणि 2 किलो मटण आणा.
अर्धा किलो आणू का?
अहो तुम्हाला म्हणलं ना 2 किलो आणा.
अहो तुम्हाला सांगितलं 2 किलो.
दीदी मी आले.
आली तर
आली.
आली निकिता, पाहिलं का?
आली का निकू?
ये ये, बस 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 बस.
बस इथं बस ग, ये ये बस.
हा, इथं बसली असती ना.
तू आता आली का?
काय तिथं
हा काय तुला पुढं चालेल तिला म्हणलं निशाला.
हा
आली का कॉलेजवरून?
हा हा आले ना.
बर बर बरं, जा ना तुम्ही मटण घेऊन या.
कुठं? चल निकिता, मटण आणू आपल्याला खायला.
काय
मटण ना निकिता.
दरवेळेस ती आली की अशी लाळ घोटायची. हा, जा निघा.
लाडकी मेवणी बारकी.
लाडकी मेवणी दरवेळेस.
निकिता, तुला दाजी आवडतेत ना?
हा.
बघ काय ना, यायचं माझ्या बरोबर मटण आणायला.
त्यांना एकट्याला पाठव.
मटण खायचं ना तुम्हाला तिघीला?
नको पण आता रात्र झाली, आत्ताच मी आले आणि थकले ना.
हम्म?
दाजी आवडतेत ना काय?
नाही नाही, म्हणजे असं स्वभाव दाजीचा आवडतो का असं म्हणत होतो मी.
मग असं बोला ना.
हा.
बरं जा तुम्ही, जा.
नाही नाही, ती आली तर मटण, नाही तर मग आहे ना बेसन पीठच आणतो.
तू जाणार आहे का?
अहो नको, तुम्ही जाऊन घेऊन या ना दाजी.
अंधार झालाय, अंधार झालाय, बाहेर बघा अंधार झालाय.
आणला ना 2 किलो म्हणली ना, ही जर आली ना 3 किलो आणतो, पण हिला माझ्या संग पाठवून.
बघ निशा, असं बोल नाही का?
हा, असं दाजीचं प्रेम आहे मेवणीवर प्रेम, मग जीव लावितोय.
जाते का निघते जाते? बरं ऐक, जाते का? बरं जाते पर्यंत
हा,
बरं जाऊन ये.
दे दारातूनच वाट लाव.
हा.
मग येऊ घेऊन चल. हा?
दादा आला.
दादा
दाजी.
हाय.
आता आला बा लेकरू.
दादा
तुझीच वाट बघत होतो, तुझीच वाट बघत होतो, बरं झालं आला.
अरे दाजी, काय चाललंय?
काही नाही, मटण आणायला चाललोय.
आई कवशी खाले?
हे आता चाललं ते
सगळे एका मागे एक चालूच आहेत. आज कोणी घरी शिल्लक आहे का तुमचं? त्यांना म्हणावं या.
हाय मोर बारकाले.
लय मोठे शिल्लक आहेत आम्हाला.
हा का, आम्ही ना मटण आणायला चाललो दोघं.
अरे वा.
मी काय म्हणतोय, आज कोणी शिल्लक आहे का अजून यायला वाटे मग मटण जास्त कमी आणायला आहेत का?
हा हा हा. आहेत मशीद अजून बारकाले पोर आहेत ना.
हा, जर कमी जास्त पडत असले अजून तर तो आजोबाला आहे ना अजून 2-4 बायका करून देतो.
हा हा हा.
लागू दे लाईन लागली तर त्याला काय होतं आता.
माझ्या आजोबा पहिलवान होता.
बायका
पहिलं नव्हता त्याने तिकडे तालमी जाऊन कुस्त्या करायच्या ना.
हा,
हा,
लय खतरनाक होता माझा बाप.
काय
बाप बी, बापाचा बाप बी, आज आहे बी.
सगळे सगळे सारखेच. पण मी काय म्हणतोय, मला काय म्हणायचंय माहितीये का, तुमच्या घरात जरा कंपनी फॉल्ट झालेला आहे का?
हा हा, बोल ना. हा दाजी बोल. हा
कसं बोलतो?
हा, तू कशी दिसती, ही कशी दिसती, सारख्या दिसत्यात, आणि हे का म्हणून असं दिसतंय?
हा हा.
आणि पाची बोट काय एकसारखे दिसतात काय मग?
नाही नाही, पाचही बोटाचं वेगळं आहे, पण याच जरा बोट वेगळं दिसतंय मला.
अरे ए
तुम्हाला काय कळतं का नाही? काय बोलू राहिले तुम्ही?
ए,
मी काय म्हणतोय तुला,
हा
तुझ्या बापाला 2 बायका होत्या का?
नाही.
हा का नाही? खरं सांगा ना.
तुम्ही काय बोलता काय तुम्ही?
इकडे बघा, मला आहे ना, मला पूर्ण फॉल्ट वाटतोय. तुम्ही तिघे गोरे पान येता, तुमचा नवरा मा सासरा बी गोरा पाणी, हा मग ह्योच कस काय असा काळा तुमच्या घरात जन्माला आला?
हम्म? पाची बोट काय एकसारखे आहे का मग?
ए तू गप. दाजी ह्या आहेत ना, ह्या दिवसात आलेल्या आहेत आणि मी संध्याकाळी चाललेलो आहे.
हा.
तेव्हा मी ना असं बाय ब्लॅक कलर थोडा
लाईट गेले जन्माला म्हणायचं, त्यावेळेस लाईट गेलते काय नाही
हा, बरोबर लाईट गेलं.
असं असं. हा
हा,
ते बरोबर. मग तुला फॉल्ट कोणी सांगितलं हो?
हा,
तुझ्या आईने सांगितलं ना संदेश फॉल्ट कोणी सांगितलं हो?
मग आपल्या आईने सांगितलं, हा,
तुझ्या आईने सांगितलं ना संदेश फॉल्ट
मग आपल्या आईने सांगितलं, मग आपल्या बापाने सांगितलं होता,
कोणी सांगितलं त्याला?
सांगितलं कुठं दवाखान्यात का घरी?
तू आंध्रात जन्मला होता म्हणजे. आणि या आहेत ना, या दिवसात जन्मलेल्या आहेत या गुजरात.
त्याच्यामुळे गोर आहे.
हा
आम्ही पौर्णिमा आणि देव
आमुशाल झाला.
आमोशा
आमुशाला.
हा.
असं झालं घोटाळा.
आमोशा आमोशा.
हा, आमुशाल झाला तो.
चांगला झालाय बरं का, भारी गुटगुटीत या.
मग
有人。
बरं चल मेवणी भाई, आपण मटण घेऊन येऊ.
अय!
हा.
हा, माझ्या बहिणीला घेऊन चालला.
मग मेवणी नाही का?
तुम्ही दोघं जा.
दाजी.
हा?
अहो दाजी बा, गावात होईल शोभा, हे वागणं बरं नव. छबीदार छबी मी तोऱ्यात उभी, छबीदार छबी मी तोऱ्यात उभी, जशी चांदणी चमचम करी. अहो दाजीबा, गावात होईल शोभा, हे वागणं बरं नव. अहो दाजीबा, गावात होईल शोभा, हे वागणं बरं नव.
तुझ्यासारखी चमचम करीत होती काय मग?
दाजी.
हा?
मग आपल्या बहिणीला कुठे घेऊन चालले तुम्ही?
मटण घेऊन येतो.
तुम्ही एकटे जा ना.
तुला खायचं मटण?
हा हा, मला खायचं, भूक लय लागली.
गप राहा शांत, आम्ही चाललो.
हा दाजी.
हा, हा.
ओ दाजी.
अरे गप रे, उशीर होता परत.
बरं जाऊ दे.
बरं जाऊ दे, हा जाऊ दे.
ए, लवकर या निकिता.
बर बर.
हा.
अगं ते रस्त्याने नीट तर येतील ना?
नाही, नीट येते ते.
जावय काही घेत बीत तर नाही ना?
नाही नाही, घेत नाहीत ते.
तुला आहे ना भरोसा?
येते. हा, आणते ना मटण 2 किलो. निकिता आहे बरोबर, आणते ते बरोबर.
बरं.
चांगलं. हा, चला.
चला.
तोपर्यंत तू आराम कर, आम्ही दोघी स्वयंपाकाचं बघतो.
हा.
हा.
एक काम कर ना.
काय?
मला ना 200 रुपये दे ना.
कशाला?
मी जाऊन येतो जरा.
बरं ऐक.
हा.
बस तू इथं, मी घरातून आणते आणि देते तुला.
बर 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 ये लवकर हा.
हा. हा हा.
लवकर ये. तवर बसतो मी दा.
हा हा हा.
200 दे बर का.
हा.
हा, भागला आपलं. दाजी गेला आता मटण आणायला. इकडे बी 200 आले का दोन मारू जागेवरच. आय भगवट मध्ये जीव बेस्ट बाईक झोपू जाऊ.